आणि यानंतरची बातमी आहे उष्णतेच्या लाटेसंदर्भातली. छत्रपती संभाजीनगरमध्ये पारा 41 अंशाच्या वर गेलाय. उष्णतेच्या लाटेमुळे उष्माघाताच्या रुग्णांमध्येही वाढ होत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या मनपा आरोग्य केंद्रात 40 खासगी रुग्णालयांमध्ये जवळपास 100 उष्माघाताच्या रुग्णांवर उपचार सुरू आहेत. आणि उष्माघाताची नेमकी लक्षणं कोणती असतात आणि उष्माघाताच्या त्रासातून वाचण्यासाठी कोणती काळजी घ्यायला हवी आहे, आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहतोय. उष्माघाताची लक्षणं: ताप येणं, चक्कर येणं, हातपाय गळून जाणं, लघवीच्या रंगामध्ये बदल होणं. उष्माघाताचा त्रास तुम्हाला जाणवू नये यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्यायला हवी? तर दुपारी 12 ते संध्याकाळी 5 दरम्यान जर खूप आवश्यक किंवा खूप गरजेचं काम असेल तर घराबाहेर पडू नका. उन्हामध्ये गॉगल लावा, चेहऱ्यावरती स्कार्फ बांधा किंवा डोक्यावरती टोपी घाला आणि मगच घराबाहेर पडा. दिवसातनं किमान 3 लिटर पाणी प्या, थंड पदार्थाचं सेवन करा असा सल्ला तज्ज्ञांकडून देण्यात आला आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाच्या सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.
आबाळ वेळ बाबा. काय हे आबाळ सगळं. मग मग गारा पडल्यावर तर पुन्हा पाहिजे.